गेलेल्या 26 वर्षीय तुषारचा जो आहे तो अंत झाला. धावता धावता तो कोसळला व तुषार जो आहे तो ह्या जगात सध्या नाही आहे. प्रेक्षक नमस्कार, मी आदेश वाकळे आहे. पुन्हा एकदा मी तुषारच्या घरी आलेलो आहे. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील कोठे बुद्रुक हे तुषार भालकेचं गाव आहे. सध्या हे जे युवक, मी कॅमेरामॅनला विनंती करेल की ह्या युवकांना दाखवावं. हे जे युवक आहेत हे सगळे तुषारचे मित्र आहेत. आपण जर पाहिलं तर ज्या तुषारजी पोलीस भरतीची तयारी करत होता त्या तयारीमध्ये हे सगळे मित्र जे आहेत त्याचे रूममेट काही होते, त्याला त्याच्या बरोबर म्हणजे त्याचे एक त्याचे मित्र आपण जे म्हणतो ते हे सगळे आहेत. हे सगळे पुण्यात राहणारे स्थायिक आहेत, मात्र हे देखील पोलीस भरतीची तयारी करतात. आणि ज्यावेळेस तुषार भालकेचा जे आहे ते धावत असताना तो ज्यावेळेस पडला तर ह्याच मुलांनी, जसं की हे सांगतायत की आम्हीच त्याला उचललं. सध्या हा मित्र माझ्याबरोबर आहे. दादा, काय बरं सगळा प्रसंग मला घडला होता, मला पहिल्यापासून नक्की सांग काय झालं.
मी संग्राम भरत झेंडे. मी तुषारला 3 वर्षापासून ओळखतो. आम्ही 4 जण एका रूममध्ये राहतो. तुषार 4 वर्षापासून पोलीस भरतीची तयारी करत आहे. 4 वर्षापासून कंटिन्यू ॲड नसल्यामुळे तो प्रयत्न करत आहे करत आहे. मागच्या वर्षी तो ठाणेमध्ये 130 मार्क पडले, त्याला 132चा कट ऑफ लागला होता. तो 2 मार्कने हुकला होता. त्याचे प्रयत्न त्यांनी सोडले नाही. या वर्षीसुद्धा त्यांनी फॉर्म भरलेला होता आणि ह्यावेळेस काल आमचं ग्राउंड होतं पुणे सिटीमध्ये. सकाळी आम्ही 4 वाजता निघालो. त्याचं माझं ग्राउंड एका दिवशी होतं, त्यामुळे आम्ही दोघं पण सोबत निघालो होतो. सकाळी 4 वाजता आम्ही शिवाजीनगर मैदानावरती आलो होतो. मैदानावरती आल्यानंतर आम्ही सगळं सुरुवातीला आमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे सगळं झालं. चेस्ट नंबर दिले. आम्ही त्यावेळेस थोडं खाऊन घेतलं होतं. मैदान ठीकठाक होतं. नंतर एक 6:30च्या आसपास आम्हाला मैदानावरती घेऊन गेले. 7 वाजता आमचा एक इव्हेंट झाला पहिला. पहिल्यांदा गोळा टाकला आमचा, त्याचा आउट ऑफ गेला गोळा. 9 मीटर त्याने गोळा टाकला. त्याची तयारी चांगली होती. खूप जुना म्हणजे खूप दिवसापासून तो प्रॅक्टिस करत होता. नंतर एक 7:30 7:45च्या आसपास आम्हाला 1600साठी तयारी करायला लावली आणि एक 8 वाजता आमचं 1600 मीटर स्टार्ट करायचं होतं. 1600 मीटर स्टार्ट झालं आमचं. सोबत आम्ही दोघं पण अडीच राऊंड सोबत पाहिलो आम्ही. नंतर त्याचा हळूहळू हळूहळू त्याचं स्पीड कमी झालं, तो मागे पडत गेला. मी माझे 4 राऊंड कंप्लीट केले आणि फिनिश लाईनच्या पुढे जाऊन मी असं साईडला बसलो. मला तिच्या मी मागे वळून पाहिलं तर तुषार दिसला नाही मला. नंतर मी त्याला इकडे इकडे शोधलं, दिसला नाही मला. एक फिनिश लाईनच्या मागे एक 30 मीटरवरती तुषार मला पडलेला दिसला तिथे. त्याच्या शेजारी कॉन्स्टेबल होते.
कॉन्स्टेबल काय करत होते?
कॉन्स्टेबल त्याचे पायाचं थोडं नॉर्मल फ्रॅक्चर आलं होतं त्याला, त्यामुळे त्याच्या पायाची थोडी मला मालिश करत होते, पायाची मालिश करत होते.
ओके, तो बोलला तुझ्याशी त्यावेळेस?
हो, त्यावेळेस तो बोलला. त्यावेळेस तो शुद्धीमध्ये होता, पडला होता त्यावेळेस. नंतर मी तिथे त्याच्यापाशी गेलो. नंतर स्ट्रेचर आणलं, त्याला स्ट्रेचरवरती टाकलं. तिथून त्याला मेडिकल कॅम्पला घेऊन गेले. मेडिकल कॅम्पला घेऊन गेल्यानंतर त्याचे पाय पूर्ण पॅक झालेले होते. पाय पूर्ण पॅक झाल्यानंतर आम्ही त्याचे पायाची थोडी मालिश करतो आणि पाय मोकळे करत होतो त्याचे. एक 5-10 मिनिटानंतर तो म्हटला, माझे पाय ठीक आहेत, पण मला वरती माझा ऊर भरून आला.
तो पूर्ण त्याला श्वास घ्यायला तर त्रास होत होता, त्याला श्वास घेता येत नव्हता त्याला, त्याच्या पोटात पण खूप दुखत होतं. त्या टायमाला तिथं मग कर्मचारी आणि वैद्यकीय अधिकारी होते, त्यांनी मग 108मध्ये ॲम्ब्युलन्स बोलून घेतली आणि ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं त्याला. ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं टाकलं त्याला ऑक्सिजन लावलं, त्याचे ऑक्सिजन लेवल पूर्ण कमी डाऊन झाले ते ऑक्सिजन लेवल त्याचे. तिथून डायरेक्ट ससून हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि अतिदक्षता विभागामध्ये घेऊन गेले आम्हाला तिथं. तिथं अतिदक्षता विभाग तो फक्त नावाला होता.
तोपर्यंत तुषार तुमच्याशी बोलत होता का?
नाही, तुषार ज्यावेळेस ॲम्ब्युलन्समध्ये टाकला त्यावेळेस तो बेशुद्ध अवस्थेमध्ये होता. त्याचं ऑक्सिजन लेवल पूर्ण डाऊन झाली होती, त्याची बॉडी डिहायड्रेट झाली होती, त्याच्यात पाण्याची क्षमता पूर्ण कमी झाली होती, पाण्याची लेवल त्याच्या शरीरामध्ये नव्हती. ज्यावेळेस तिथं अतिदक्षता विभागामध्ये नेलं त्याला ऑक्सिजन लावला, तर म्हणजे गाडीमध्ये पण ऑक्सिजन होता, ॲम्ब्युलन्समध्ये पण आणि तिथे गेला पण ऑक्सिजन लावला. तो तिथे ससूनमधला अतिदक्षता विभाग हा फक्त नावाला होता, तिथे एक सुद्धा तज्ज्ञ डॉक्टर नव्हता जिथं अतिदक्षता विभागामध्ये घेऊन गेलो होतो आम्ही. तिथं सगळे शिकाऊ डॉक्टर होते.
प्रेक्षक हो, हा जो मित्र सांगतोय ही बाब जर खरी असेल तर हे एक धक्कादायक वास्तव आहे. ज्या ससून रुग्णालयावरती मोठा विश्वास लोकांचा आहे त्या ठिकाणी जर शिकाऊ डॉक्टर असतील आणि मग त्याच्यामुळं जर तुषारच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं असेल तर नक्कीच ह्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी युवक करतायत. ना काय झालं पण?
मी एकटा नव्हतो, माझे मित्र पण होते सोबत. त्यावेळेस त्यांनी सगळ्यांनी पाहिलं तिथं काय परिस्थिती होती. हा पण माझ्यासोबत होता त्यावेळेस तिथे.
ज्या वेळेला तुषारला इमर्जन्सी वॉर्डमध्ये ठेवलेलं, तिथं जवळजवळ 2, 2.5, 3 तास आम्ही त्या वॉर्डमध्ये होतो. तर त्यावेळेला तिथं जे डॉक्टर होते, जे काय होते ते शिकाऊ होते आणि आम्ही 2.5-3 तास आम्ही त्या वॉर्डमध्ये होतो. तर त्यावेळेला तिथं जे डॉक्टर होते, जे काय होते ते शिकाऊ होते आणि आम्ही सरळ आम्ही बघत होतो की ते एकमेकांना शिकवत होते, सांगत होते की म्हणजे ते जे ट्रीटमेंटच्या बाबतीत होतं ते एकमेकांना शिकवत होते, हे आम्ही बघत होतो. आणि तुषारची जी अवस्था होती, तुषारला ऑक्सिजन लावलेला, तुषारला श्वास घ्यायला जमत नव्हतं. त्याचा हार्ट रेट 145+ होता, इतका हार्ट रेट होता तरी आणि त्याला इतका त्रास होत होता. त्याची अवस्था आम्ही सरळ सरळ बघत होतो. पण ते जे डॉक्टर होते तिथले, ते इतके नॉर्मल बिहेव करत होते की जसं म्हणजे तुषारला इतकं असं काही मोठं झालं नाही, इतके नॉर्मल बिहेव करत होते. आणि हार्ट रेट इतका जास्त होता, बीपी त्याचा खूप कमी होता, 59-60 समथिंग त्याचा बीपी होता, म्हणजे इतका लो होता त्याचा. हळूहळू आम्ही मित्र थोडं आम्ही ट्राय करत होतो की तुषारचा जो हार्ट रेट आहे तो नॉर्मल व्हायचा ट्राय करत होतो. त्याला आम्ही म्हणजे बोलत होतो की तू थोडा रिलॅक्स हो, शांत हो, म्हणजे परिस्थिती नॉर्मल करायचा प्रयत्न करत होतो. त्याला सांगत होतो की इतकंही जास्त काही सिरियस नाही, नॉर्मल आहे, तू शांत हो. आम्ही तो ट्राय करत होतो. त्याचा बीपी ऑक्सिजन लेवल, ऑक्सिजन म्हणजे हार्ट रेट त्याचं थोडं नॉर्मल व्हायला लागलेला, पण BP तेवढाच होता आणि त्याचा जो म्हणजे श्वास त्याला खरंच घेता येत नव्हता. आणि एवढं असताना पण तिथं जे डॉक्टर होते त्यांच्याकडनं तेवढी सिरियस ॲक्शन घेतली जात नव्हती. ज्या वेळेला त्यांना त्याला तुषारला नंतर ICUमध्ये शिफ्ट केला नंतर, आणि त्यामध्ये बऱ्यापैकी आम्हालाच करायला लावत होते, म्हणजे ते आम्हाला सांगत होते तुम्ही उचलून ठेवा, तुम्ही असं घेऊन जावा, आम्हालाच बऱ्यापैकी त्यांनी गोष्टी आम्हालाच करायला लावल्या. बरं ठीक आहे, आम्ही मित्र आम्ही केलं, आम्ही गेलो, वर नेलं त्याला ICU MICUमध्ये नेलं. तिथं नेल्यावर मग बऱ्यापैकी सुरुवातीला डॉक्टर आम्ही सोबतच होतो, तुषारला जेवढा वेळ होता ना MICU आम्ही तिथं सोबतच होतो, तर त्यांच्याकडून तेवढी सिरियस ॲक्शन घेतली जात नव्हती. सो थोड्या वेळानंतर मग ज्या वेळेला परत डॉक्टर आले आमच्याकडून आणि त्यांनी थोडं आम्हाला सांगितलं की त्याला मानेमध्ये एक सुई टाकावी लागेल आणि ती रिस्क असेल, त्याच्यातून कळून जाईल की तुषारला नेमकं झालं आहे का आणि कशामुळं होतं आहे. आणि त्या सुईसाठी मग त्यांनी आमच्याकडून सिग्नेचर घेतली की बाबा जबाबदारी तुमची असेल, जे काही झालं होईल त्याचं. त्यांनी सिग्नेचर घेतले आणि व्हेंटिलेटर, आम्ही तुषारच्या काळजीपोटी जे जे आम्हाला असं वाटत होतं की आमचा मित्र फक्त बरा झाला पाहिजे, तुम्ही जे कराल ते करा.
हे सगळं होत असताना त्या ठिकाणी कोणता पोलीस अधिकारी किंवा प्रशासकीय व्यक्ती कोणी आला होता का?
हो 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 पोलीस अधिकारी होते. जेव्हा जेव्हा म्हणजे बऱ्यापैकी त्यांचं येणं जाणं होतं, त्यांचं आम्हाला बऱ्यापैकी होतं की तुम्हाला जर गरज असेल, काही प्रॉब्लेम आला किंवा तुम्हाला वाटलं की तुम्हाला जर प्रायव्हेट हॉस्पिटलला शिफ्ट करायचं आहे तर तुम्ही बोला, आपण करू. ते त्यांच्याकडून आम्हाला बऱ्यापैकी सपोर्ट होता पोलिसांकडून. फक्त हे जे डॉक्टरांकडनं झालं म्हणजे की ते ज्यावेळेला आणि त्यावेळेला मग त्यांनी सांगितलं आम्हाला की ती सुई घालावी लागेल आणि त्याला व्हेंटिलेटरवर ठेवावं लागेल. त्यावेळेला आम्हाला सगळ्यांना त्यांनी बाहेर काढलं. तोपर्यंत आम्ही तुषार सोबतच होतो. ज्या वेळेला त्यांनी आम्हाला बाहेर काढलं, पुढच्या थोड्याच वेळामध्ये आम्हाला परत असं कळलं की तुषारचे हृदय थांबलंय. थोड्याच वेळानंतर आम्हाला कळलं, अर्ध्या एक तासात. म्हणजे हां, म्हणजे
मित्रा, तू काय करतो बरं? तू कोणतं गाव, तुझं गाव कोणतं?
मी सातारचा आहे. मी पण पोलीस भरती.
किती किती दिवसापासून तू पोलीस भरती करतो?
मी माझी ही पहिली भरती आहे आणि 3-3.5 महिने झालं मी भरतीची तयारी करतोय. त्यामध्ये संग्राम आणि तुषार हे दोघं माझी तयारी करून घेत आहेत. हा.
दादा, तू किती दिवसापासून पोलीस भरतीची तयारी करतो?
माझं नाव आदिनाथ हिप्परकर, मी सोलापूरचा आहे. मी पण माझी ही पहिलीच भरती आणि मला एक 4-5 महिने झालं मी भरती करतो आणि माझी भरती करता वेळेस हे संग्रामदादा आणि तुषारदादा यांच्याशी माझी ओळख झाली.
दादा, तू किती दिवसापासून करतो पोलीस भरती?
माझा हा दुसरा अटेम्प्ट होता. मी तुषार माझ्या अगोदरपासून 3 अटेम्प्ट तुषारने दिले होता. हा तुषारचा चौथा अटेम्प्ट होता. तुषार माझ्या अगोदर तुषारचा परफॉर्मन्स एक नंबर होता.
त्याचा परफॉर्मन्स कसा होता?
तो पहिल्यापासून प्रॅक्टिसमध्ये होता. त्याचं शरीर यष्टी पण चांगली होती. तो म्हणजे प्रॅक्टिसच्या आणि अभ्यास तर खूप भारी होता त्याचा.
तुषार पुण्यात जेव्हापासून आलाय ना तेव्हापासून त्यानं स्वतःची जबाबदारी स्वतः घेतल्या. सगळा खर्च तो त्यानं मेट्रोमध्ये सिक्युरिटी गार्ड म्हणून जॉब केलाय, बँकेमध्ये जॉब केलाय, पिझ्झा डिलिव्हरी म्हणून काम केलंय. म्हणजे त्यानं खूप कष्ट घेतलेत आणि स्वतःचा खर्च स्वतः करत होता पुण्यामधला जो काय तो. आणि म्हणजे सिक्युरिटी गार्डचा जॉब करायचा, नाईट शिफ्ट करायचा, सकाळी ग्राउंड द्यायचा आणि परत दिवसभर अभ्यास करायचा. म्हणजे तिन्ही कामं तो ॲट अ टाईम करत होता. एवढी मेहनत घेऊन तो पोलीस भरतीची तयारी सुरू होती त्याची.
प्रेक्षक हो, हे जे मित्र सांगतायत हे खूपच भयानक आहे. मी ह्या ज्या शेडमध्ये बसलोय, मी कॅमेरामनला विनंती करेल की त्यांचा माझ्या मते त्याच्या वडिलांचा हा शेळीचा व्यवसाय काहीतरी व्यवसाय आहे आणि जर आपण याचं छत पाहिलं तर अतिशय सगळं हे दयनीय अवस्था ही म्हणावी लागेल. एकूणच ह्या चिखलमय सगळं वातावरण आहे. इकडं देखील आपण पाहिलं तर अतिशय दयनीय परिस्थिती आहे. मग एवढं सगळं होत असताना ही निवडणुका असल्यावरती जे नेते ज्या मायबाप जनतेच्या पाया पडतात, मग आता ते नेते नक्की गेले कुठं आणि तुषारच्या कुटुंबाची नैतिक जबाबदारी घ्यायला त्यांना काय हरकत आहे? दादा, काय बरं आता मागणी तुमची?
आमची मागणी एवढीच आहे, तुषार जे त्यांच्या आईवडिलांसाठी करत होता, जो त्याचं पूर्ण स्वप्न होतं आईवडिलांचं, त्याचे जे कर्जाचा बोजा होता तो त्याचा उतरवायचा होता, त्याचं घर जरा व्यवस्थित करायचं होतं. आमची मागणी एवढीच आहे की त्याच्यासाठी गव्हर्नमेंटने काहीतरी आर्थिक मदत केली पाहिजे.
प्रेक्षक हो, या ठिकाणी हे सगळे तरुण आले आहेत. आता सत्ताधारी पक्षाची ही जबाबदारी आहे, नैतिक जबाबदारी ही त्यांची म्हणावी लागेल. महाराष्ट्रात जे आहे ते हजारात जागा निघतात आणि लाखो मुलं येतात, त्याच्यातले हजारो सिलेक्ट होतात व लाखो मुलं पुन्हा एकदा परतीच्या मार्गाने जे आहे ते खाली हाताने जात असतात. मग ह्या जे सगळे पोलीस भरतीची मुलं आहे, मुली आहे, यांचं काय? आणि त्यातून जर अशी जर घटना झाली तर त्यासाठी कोणतीच तरतूद आपल्या या लोकशाहीमध्ये नाही का, असा सवाल जो आहे तो सगळ्यांना निर्माण झालाय. दादा, काय बरं आता हे सगळं जे आपण म्हणतो की जो सर्वांना प्रिय असतो तो देवाला प्रिय असतो, देवाने त्याला बोलून घेतलं तिकडे, आता काय याच्या पुढं काय?
तुषारनं खूप मेहनत घेतली. 3-3.5 वर्ष झालं तो कुठेही न भरकटता त्यांना घराच्या म्हणजे त्याला परिस्थितीची जाण.
काय तुम्हाला राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी बघत असतील, अनेक जबाबदार मंत्री बघत असतील, त्यांच्याकडे काय मागणी करा?
CM साहेबांना माझी एवढीच विनंती आहे की तुषार खूप मेहनती होता आणि त्याला त्याच्या घरच्यांचं जे कर्ज उतरायचं होतं किंवा घरच्यांसाठी जे करायचं होतं आर्थिक मदत, CM साहेबांकडून मला फक्त तुषारच्या घरच्यांसाठी आर्थिक मदतीचीच अपेक्षा आहे. आम्ही सगळे मित्रमंडळ फक्त ह्याच गोष्टीची अपेक्षा घेऊन तुषारच्या घरी आलो आहे आणि तुम्ही काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे आणि तुषारच्या घरच्यांच्या थोडीशी आर्थिक मदत करावी एवढीच आमची सर्व मित्रमंडळांची अपेक्षा आहे.
प्रेक्षक हो, हे जी मुलं आली आहेत हे माझ्या मते पुणे ते संगमनेर हा माझ्या मते एक 100 ते 120 किलोमीटरचा हा सगळा प्रवास आहे. आपण पुन्हा एकदा कॅमेरामॅनला विनंती करतो की हे सगळे चेहरे एकदा दाखवावेत आणि आता तरी जे राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल यांनी ही जबाबदारी स्वीकारायला पाहिजे, नैतिक जबाबदारी म्हणून यात लक्ष घालून.
तुषारच्या कुटुंबियांना एक आर्थिक ठोस मदत दिली पाहिजे. तुषारचे वडील असतील यांना कुठंतरी शासकीय किंवा निमशासकीय जे जॉब आहेत, ज्या नोकऱ्या आहेत त्यामध्ये सामील नक्कीच करून घ्यायला पाहिजे, अशी मागणी या ठिकाणचे सगळे युवक करत आहेत. आणि जोपर्यंत तुषारला न्याय भेटत नाही तोपर्यंत लोकशाहीची टीम याचा पूर्णपणे पाठपुरावा करत राहतील. मी आदेश वाकळे, लोकशाही मराठी, अहमदनगर.